नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या या विशेष मुलाखतीत तुमचं स्वागत आहे. काही काळ स्थगिती होती, पण काल राज्य मंत्रिमंडळानं शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी दिली. वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांच्या तरतुदीला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळं भूसंपादनाला मधल्या काळामध्ये जी स्थगिती होती ती उठणार आहे. काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन मंत्र्यांनी कोल्हापूरमधून हा शक्तिपीठ महामार्ग घेऊन जाता कामा नये, शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत, विरोध हा मोठा आहे असं सांगितलं. पण शक्तिपीठ महामार्ग हा फक्त काही कोल्हापूरमधून चाललेला नाही, तो सुरू होतोय पवनार, वर्धा या जिल्ह्यापासनं. बारा जिल्ह्यांमधून हा शक्तिपीठ महामार्ग जातोय आणि तो शेवटी संपतोय तो पत्रादेवी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, म्हणजे कोकणात. आणि कोकणात तो कोकण एक्सप्रेसवेला जोडला जाणार आहे, तिथनं तो गोव्यालाही जाणार आहे, तिथनं तो जे एन पी टी आणि रत्नागिरीतही जाणार आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की उलटसुलट चर्चा चाललेली आहे की आत्ता शक्तिपीठ महामार्गाचा जो मार्ग आखलेला आहे त्या मार्गावरती एक समांतर महामार्ग ऑलरेडी आहे, तो सुद्धा वर्धा, यवतमाळ, नांदेड, पुढे लातूर, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव आणि असं करत कोकणात जातो. म्हणून मग हा विरोध आहे की भूसंपादन झाल्यावरती शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत आणि यावरती काँग्रेसनं आवाज उठवला, पण सर्वात जास्त आक्रमकपणे आवाज उठवलाय तो शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी. आपल्यासोबत खुद्द राजू शेट्टी आहेत. सर, स्वागत आहे तुमचं या मुलाखतीमध्ये.
नमस्कार.
माझा थेट प्रश्न आहे की असं जेव्हा काही होतं, शेतकरी विरोधी तुम्हाला वाटतं आणि तुम्ही विरोध करता, जनमत एकवटता, यावेळेस शक्तिपीठ महामार्गाला इतका तीव्र विरोध राजू शेट्टी का करतायत?
माझं काही कुणाबरोबर व्यक्तिगत भांडण नाही आहे, पण मुळामध्ये ह्या मार्गासाठी अट्टहास करणे हे मूर्खपणाचं लक्षण आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण गेले चार पाच महिने झाले सातत्यानं मी ओरडून सांगतोय की या महामार्गाची गरजच नाही. नुकताच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जो रत्नागिरी तो नागपूरला जातो त्या प्राधिकरणानं कोल्हापूरपर्यंतचा रस्ता बांधून पूर्ण केलेला आहे आणि हा रस्ता सध्या अत्यंत उत्तम पद्धतीनं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यावर प्रवास करता येतो. मी स्वतः दोन महिन्यापूर्वी परभणीवरून सांगलीपर्यंत अवघ्या सव्वा चार तासामध्ये पोहोचलो. इतकं चांगला आहे. जवळजवळ चारशे सत्तर किलोमीटर लांबी आहे.
रस्त्यावरची वर्दळ अतिशय तुरळक आहे. माझ्यावर विश्वास ठेवायची गरज नाही आशिषजी, तुम्ही एकदा स्वतः तुमचा एखादा प्रतिनिधी पाठवून त्या रस्त्यावरून मिनिटाला किती वाहने जाये करतात याचा सर्वे करावा, कारण हातच्या काकणाला आरसा कशाला.
हम्म.
आणि मग त्यावरून कळेल की या ह्या रस्त्यावरची वर्दळ किती तुरळक आहे. आणि हा शक्तिपीठ महामार्ग बरोबर त्याला समांतर आहे, म्हणजे कोल्हापूर पासून अगदी यवतमाळ पर्यंत हा रस्ता समांतर पद्धतीने जातो. काही ठिकाणी या हा नियोजित रस्ता आणि सध्याचा प्रचलित रस्ता याच्यामध्ये वीस किलोमीटरचं अंतर आहे आणि काही ठिकाणी दोन किलोमीटरचं अंतर आहे. इतका समांतर पद्धतीनं दहा अकरा जिल्ह्यामधून हा रस्ता जातो. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं आत्ता जो रस्ता आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे, तो नॅशनल हायवेने केलेला आहे आणि त्यांची कामाची गुणवत्ता आपल्याला माहितीच आहे, देशभरामध्ये त्यांनी सगळे रस्ते बांधलेले आहेत. आणि मग आता हे काय सांगतात त्याचं समर्थन करणारे की आम्हाला मराठवाड्याला कोकणाशी जोडायचं आहे किंवा मराठवाड्याच्या विकासासाठी, विदर्भाच्या विकासासाठी हा रस्ता करायचा आहे, शक्तिपीठाच्या माध्यमातून सगळ्या तीर्थक्षेत्रांना जोडायचं आहे. मी तुम्हाला अजून एक विनंती करतो, आता आठच दिवसांनी आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीला पंढरपूरला जवळजवळ पंधरा ते वीस लाख भाविक जमतात, मग सगळ्या महाराष्ट्रातून येतात. त्यावेळी तुमचा एक प्रतिनिधी पाठवा आणि सांगलीहून किंवा कोल्हापूरहून पंढरपूरला या राष्ट्रीय महामार्गाने जाता येतं. त्यांना जात असताना कुठं ट्रॅफिक जाम होतं का, कुठं अडथळा येतो का हे तपासून बघा. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आषाढी एकादशीला भाविक येऊन सुद्धा पंढरपूरला जात असताना ट्रॅफिक जामची समस्या जाणवत नाही आहे, लक्षात घ्या. तीच परिस्थिती तुळजापूरला ज्यावेळी घटस्थापना असते त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते, तुळजापूरला कधी ट्रॅफिक जाम होत नाही, औंढा नागनाथला होत नाही, परळी वैजनाथला होत नाही. मग आता जी ह्या रस्त्यावर आता तीर्थक्षेत्र आहेतच, ह्या सध्या नागपूर नागपूर रत्नागिरी जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गावरच ही सगळी तीर्थक्षेत्र आहेत आणि त्याच्यावर अजिबात काही गर्दी होत नाही, ट्रॅफिक जाम होत नाही. मग हा नवा रस्ता कशासाठी? विकासासाठी म्हटला तर आधी एक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं बांधलेला रस्ता आहेच. पाहिजे तर राज्य सरकारनं केंद्राकडे मागणी करावी, तो चौपदरी आहे तो सहा पदरी करावा, आठ पदरी करावा, आहे त्या रस्त्याचं रुंदीकरण करा. तुम्हाला नवीन रस्ता करण्याची गरजच काय? आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, यातली एकच मुद्दा सांगतो.
Sir, Raju Shetti sir, Raju Shetti sir, मंत्रालयाच्या सूत्रांकडनं माहिती अशी मिळते आहे की गडचिरोली हे देशातलं सर्वात मोठं स्टील हब बनत आहे आणि मग त्या स्टील हब मधून जे कार्गो ट्रॅफिक आहे ती सध्याच्या एक्झिस्टिंग तुम्ही सांगताय त्या महामार्गावरनं तेवढीशी होणार नाही.
हा,
ती समृद्धीसारखा जर का मोठा कॉरिडॉर झाला, शक्तिपीठ हा तसाच कॉरिडॉर होणार आहे, त्यातनं मग ते गोव्यापर्यंत, जे एन पी टी पर्यंत, रत्नागिरीच्या जयगडपर्यंत ती होऊ शकते. त्यासाठी हा अट्टहास आहे.
मुळामध्ये राज्य सरकारनं स्पष्ट करावं, हा रस्ता चंद्रपूरमध्ये ज्यांनी उत्खनन सुरू केलंय त्यांच्यासाठी आहे का भाविकांच्यासाठी आहे का मराठवाड्याच्या विकासासाठी आहे का महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे, हे एकदा पहिला स्पष्ट करावं. जर आणि मग ज्यांचं ज्यांना चंद्रपुरामध्ये उत्खनन करायचं आहे त्यांचे हात दिल्लीपर्यंत आहेतच, त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला सांगावं हा आठ पदरी रस्ता करा आहे तोच, नवीन रस्ता करा करायची गरजच काय? आणि मला एक कळत नाही की भाविकांना गोव्याला कशासाठी जायचं आहे? मला अजून काय, पवनारवरनं येणारा भाविक गोव्याला कशाला जातो? काय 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 ह्याच्या पाठीमागचं रहस्य काय? मग आणि सध्या कोल्हापुरातून गोव्याला जोडणारा किंवा मुंबई गोवा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला जोडणारे चार रस्ते आहेत. एक आहे आंबा कोल्हापूर आंबा घाटातून जाणारा रत्नागिरीचा, दुसरा आहे मलकापूर ते अनुस्करा घाटातून वैभववाडीला जोड राजापूरला जोडणारा, तिसरा आहे तो कोल्हापूर ते गगनबावड्यावरून वैभववाडीला जाणारा रस्ता आहे, चौथा आहे तो कोल्हापूर ते फोंडा घाटातून कणकवलीला जाणारा रस्ता आहे, आणि पाचवा आहे तो कोल्हापुरातून आंबोली घाटातून जाणारा सावंतवाडीला जाणारा रस्ता आहे. पाच रस्ते आहेत, अत्यंत अत्यंत उत्तम पद्धतीने जातात. आज कोल्हापुरातून रत्नागिरीला फक्त सव्वा दोन तासामध्ये पोहोचता येतं, कोल्हापुरातून गोव्याला साडेतीन तासामध्ये आहे त्या रस्त्यानं पोहोचता येतो. शिवाय बेळगाव ते गोवा असा एक रस्ता आणि आहेच. मग ह्या नव्या रस्त्याची गरजच काय? आणि हा रवा नवा रस्ता करत असताना हा भुदरगड मधून जाणार आहे, मग सिंधुदुर्गला जातो, त्या ठिकाणी हत्तीचा हे निवास आहे, म्हणजे हत्तीचा त्याचे वास, हत्ती मोठ्या प्रमाणामध्ये, गवे मोठ्या प्रमाणामध्ये, दाजीपूरचं अभयारण्य आहे, तिकडे व्याघ्र प्रकल्प आहे, इको सेन्सिटिव्ह झोन मधून हा जातो. आणि शिवाय तुम्ही नेहमी ऐकताय की कोकण रेल्वे दरडी कोसळल्यामुळे बंद पडतात, मुंबई गोवा हायवे बंद पडतो. मग इथं पुन्हा एकदा उत्खनन केल्यानंतर त्या सह्याद्रीच्या डोंगराची अवस्था काय होईल, तिथं माळीणसारखी एखादी घटना घडली तर आमच्या भुदरगडच्या किंवा सिंधुदुर्गच्या लोकांनी काय करायचं? कुणाच्या तरी हव्यासापोटी पर्यावरणाशी छेडछाड करण्याचा यांना काय अधिकार आहे? हा झाला एक मुद्दा. मी शेतकऱ्यांच्याकडे शेवटी जाणार आहे, शेतकऱ्यांचा मुद्दा बाजूला ठेवू, नंतरचा मुद्दा तुम्हाला मी सांगतो की हा जो रस्ता आहे तो ईशा ईशान्येकडून नैऋत्येकडे महाराष्ट्राच्या कोपऱ्यातून जातो. म्हणजे ईशान्येकडं आलं वर्धा आणि नैऋत्येच्या बाजूला आलं सिंधुदुर्ग. आणि असा हा रस्ता होत असताना सांगलीवरून जेव्हा कोल्हापूरच्या दिशेनं हा रस्ता जातो, जवळपास सत्तर किलोमीटर रस्ता हा भराव टाकावा लागतो, कारण हा सगळा कृष्णा नदीचं खोरं आहे आणि त्याला कृष्णा आणि तिच्या उपनद्या ज्या आहेत त्या या सत्तर किलोमीटरच्या अंतरातून पूर्वेच्या दिशेने वाहत असतात आणि हा ईशान्येकडून नैऋत्येकडून ईशान्येकडून नैऋत्येकडे हा रस्ता जातो. म्हणजे हा रस्ता पूर्वेकडून पश्चिमेकडे पाणी घेऊन जाणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांना अडथळा ठरणारा हा रस्ता आहे. आणि ही जी ह्या ज्या नद्या आहेत, मग ती दूधगंगा असेल, वेदगंगा असेल, त्याचबरोबर घटप्रभा असेल, त्याचबरोबर पंचगंगा असेल, वारणा असेल, कृष्णा असेल, ह्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. आणि या नद्या जेव्हा जुलै महिन्यामध्ये डोंगरामध्ये पाऊस प्रचंड पडतो, कारण आंबोली ते महाबळेश्वर हे अंतर दोनशे पंचवीस किलोमीटर आहे, म्हणजे एवढ्या लांबीचा हा अवाढव्य जो डोंगर आहे त्या डोंगरावर पडणारा पावसाचा थेंब थेंब इथं सांगली जवळ येतो आणि दररोज पाच लाख क्युसेक एवढं कृष्णा नदीतून पाणी वाहत जातं आणि ते पाणी वाहण्याचं काम, वाहून आणण्याचं काम दूधगंगा, वेदगंगा, कृष्णा, कोयना, पंचगंगा आणि चिकोत्रा ह्या नद्या करत असतात. या नद्यांना पास करण्यासाठी पुलं बांधावी लागणार आहेत आणि ह्या नद्या जेव्हा पावसाळ्यात पाच लाख क्युसेक पाणी आणतात त्यावेळी पात्रातून पात्र सोडून तीन तीन किलोमीटर बाहेर पात्राबाहेर पाणी पडलेलं असतं. पूल बांधत असताना फक्त नदी पात्रापुरतं पूल बांधला जातो, बाकीचा सगळा भराव टाकला जातो, कारण ते परवडत नाही. आणि मग भरावा टाकल्यानंतर पात्रातून बाहेर पडणाऱ्या या पाण्याच्या वाहत प्रवाहाला अडथळा निर्माण होतो.
हम्म. हम्म.
आणि दुसरं एक नैसर्गिक परिस्थिती अशी आहे की डोंगरावरून आमच्या सांगली कोल्हापूरला येणारं पाणी अत्यंत वेगात येतं आणि पुढे जाणारं पाणी अत्यंत संत गतीनं जातं. म्हणून तर संत वाहते कृष्णामाई असं म्हटलं जातं, कारण पुढं आलमट्टीचा अडथळा आहे आणि त्या पाण्याच्या प्रवाहाला जवळजवळ दोनशे किलोमीटर पाण्याचा जो प्रवाह आहे आलमट्टीपर्यंत, त्याला केवळ सात फूट सात मीटर एवढाच उतार मिळतो दोनशे किलोमीटरला, म्हणजे अत्यंत नगण्य सपाट प्रदेश. आणि त्यामुळं पुढे जाणारं पाणी अत्यंत मंद गतीने जातं, येणारं पाणी वेगात येतं आणि मग पुढं पाणी न सरकल्यामुळे हे पाणी सगळं पसरतं, त्याचा तुंब तयार होतो, फूग तयार होते आणि तीस तीस दिवस ते पाणी रेंगाळतं. त्यामुळं सांगली शहर, कोल्हापूर शहर, इचलकरंजी शहर, कराड शहर यांना महापुराचा त्रास होतो. केवळ ग्रामीणच नव्हे तर शहरातले झोपडपट्टीतले गोरगरीब माणसं जी दोन मजली किंवा तीन मजली घरं बांधू शकत नाहीत त्यांना घरातली भांडी कुंडी घेऊन घर सोडावं लागतं. एवढा सगळा व्याप कशासाठी, तर कुणाला तरी हा शक्तिपीठ महामार्ग बांधून त्यातून पन्नास हजार कोटी रुपये पक्ष कार्यासाठी म्हणा किंवा राजकारणासाठी म्हणा किंवा अन्य कामासाठी म्हणा घ्यायचे आहेत म्हणून हा रस्ता करायचा आहे का, एवढाच माझा सवाल आहे.
सर, माझं नेहमी म्हणणं असतं की स्वर्गीय शेतकरी नेते शरद जोशी यांच्या निधनानंतर पश्चिम महाराष्ट्राला राजू शेट्टींसारखे आक्रमक शेतकरी नेते मिळाले, ते पुढे गेले, त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. पण विदर्भ मराठवाडा कमनशिबी ठरला. असा तुमच्यासारखा कोणी शेतकरी नेता नाहीये त्या कोरडवाहू पट्ट्यामध्ये की जो सरकारला मॅनेज होत नाही. आणि आम्ही कमी अधिक प्रमाणात गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये बघितलेत, शेतकरी नेते मॅनेज होतात. तुमच्यासारखा एखाद दुसरा आहे. आता परिस्थिती काय आहे, जेव्हा असा महामार्ग करायचा, काय सांगितलं जातं की समृद्धी महामार्गाप्रमाणेच इथे भूसंपादन होईल, त्यापेक्षा कदाचित वेळ प्रसंगी जास्त दर मिळेल. आणि मग कोरडवाहू पट्ट्यामध्ये आत्महत्याग्रस्त विभागातनं हा महामार्ग जात असल्यामुळे लोकांना असं वाटतं की आपल्या जमिनी गेल्या तरी भरपूर भाव, त्याला बाजार भाव आणि जो भूसंपादनाचा कायद्याचा भाव आहे तो मार्केट रेटपेक्षा जास्त वगैरे वगैरे, अशा अनेक अवास्तव कल्पना त्यांना सांगितल्या जातात, तेही आडाखे बांधतात आणि भूसंपादनाला राजी होतात. तसंच आता काहीसं होण्याची शक्यता विदर्भात आणि मराठवाड्यात आहे. आणि मग एकदा इकडं झालं मग पुढं रेटणं सोपं जातं, असा सुद्धा विषय आहे.
मी बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांना समजावून सांगितलेलं आहे. आता जो सगळीकडे विदर्भापासून मराठवाड्यापर्यंत विरोध होतोय याचं कारण तेच आहे. आताच आपले लाईव्ह सुरू होण्यापूर्वी मला धाराशिवमधनं फोन आलेला होता. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी सांगतायत मला मुख्यमंत्री कार्यालयातून सातत्यानं फोन येत आहेत, तुम्ही काही करून सर्वे सुरू करा, मी तुमचं ऐकू शकता. अक्षरशः लोकांनी पाय धरले, बूट धरला कलेक्टरचा, लाज वाटली पाहिजे त्या कलेक्टरला, त्याचा बूट धरला आणि म्हटले अहो आमच्यावर दया करा. आताही या क्षणाला धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साठ सत्तर लोक कालपासून बसलेले आहेत, आम्हाला यातून वाचवा, आमची जमीन आम्हाला द्यायची नाही असं सांगतायत. आणि हे जिल्हाधिकारी दुष्टपणानं सांगतात की मला मुख्यमंत्र्यांनी प्रेशर आणलेला आहे, मला हा सर्वे केलाच पाहिजे. पोलीस म्हणतात कलेक्टर ऐकत नाही, कलेक्टर आमच्यावर प्रेशर आणतात, कलेक्टर म्हणतात की मुख्यमंत्री आमच्यावर प्रेशर आणतात. मी देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारतो की तुमचा एवढा इंटरेस्ट का या रस्त्यामध्ये? एका बाजूला तुम्ही सांगता की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन भूसंपादन करू आणि दुसऱ्या बाजूला अशा अफवा उठवल्या जातात, कारण कुजबूज गँग यांच्याकडे चांगलीच आहे आणि ही कुजबूज गँग गावागावामध्ये जाऊन सांगते की शक, शक, समृद्धीपेक्षा जास्त पैसे मिळणार आहेत. पण मी तुम्हाला सांगतो आशिषजी, तशी वस्तुस्थिती नाही आहे. वस्तुस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्यावेळचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये अमेंडमेंट केलेले आहे आणि त्यामुळे समृद्धीनं समृद्धी महामार्गाला पैसे जसे भरघोस शेतकऱ्यांना मिळाले तसे पैसे या संपादनामध्ये मिळणार नाही आहेत. मी अनेक वेळा एकनाथ शिंदेना आणि उद्धव ठाकरे आपल्या देवेंद्र फडणवीसना भेटून सांगितलं, अरे किमान राजकारण म्हणून तरी यात राजकारण तरी करा. उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांचा मोबदला कमी करण्याचा कायद्यात दुरुस्ती केली होती, ती दुरुस्ती आम्ही मागे घेतो आणि दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्रात जेवढं काही भूसंपादन होईल त्याला पैसे द्यायला तयार आहेत असं म्हणा. ते म्हणायला तयार नाही आहेत, लक्षात ठेवा, त्यांचा हेतू स्वच्छ नाही. आणि जे म्हणतायत ना की शेतकऱ्यांना भरपूर पैसे मिळतात, मला वाटतं की माझं हे बोलणं आता वर्ध्यापासून सिंधुदुर्ग पर्यंत सगळे शेतकरी ऐकत असावेत असं मी गृहीत धरतो. त्यांनी त्यांना जे सांगायला येतात की तुम्हाला भरपूर पैसे मिळतात, त्यांना सांग एकच प्रश्न विचारा की हा माझा अमुक अमुक गट नंबर आहे आणि तो संपादित होणार आहे आणि त्याला पैसे किती मिळणार आहेत, आकडा सांगावा त्यांनी, आणि मग तुम्हाला दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. मी शेतकऱ्यांची कधीही दिशाभूल करत नाही, मी शेतकऱ्यांना खोटं कधी सांगत नाही, पण या हे शेतकऱ्यांना गंडवून, शेतकऱ्यांना फसवून त्यांचे पैसे त्यांच्या जमिनी काढून घ्यायच्या विचारात आहेत. ह्यांचा ह्यांच्या मनामध्ये पाप नाही ना? महाराष्ट्राच्या विकासासाठी यांना रस्ता करायचा आहे ना, महाराष्ट्राला प्रगतीपथावर न्यायचा आहे ना, मग त्यांनी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून तुम्ही जागतिक बँकेकडून भांडवल पैसे घेऊन भांडवल उभारणी करताय, खाजगी क्षेत्रातून भांडवल उभारणी करताय. आज तुम्ही सांगताय शहाऐंशी हजार कोटीमध्ये हा रस्ता बांधणार, परंतु मला माहित आहे महाराष्ट्रामध्ये एक प्रचलित आणि लोकप्रिय शब्द आहे सुप्रमा, सुधारित प्रशासकीय मान्यता करून तो रस्ता पूर्ण होईपर्यंत दीड लाख कोटीपर्यंत जाणार आहे, कारण समृद्धीचं तसंच झालेलं आहे.
हम्म.
आणि मग मला सांगा की तुम्ही एवढा मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी क्षेत्रातून भांडवल उभारणी करून रस्ता बांधायला लागलेला आहे, मग देवेंद्र फडणवीस माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, माझ्या शेतकऱ्याची जमीन हेच भांडवल समजा आणि त्याला उद्योजक बनवा ना. आणि जोपर्यंत म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे नव्वद वर्षे टोल द्यावा लागणार आहे, नव्वद वर्षे त्या जमिनीचा टोलमध्ये हिस्सा ठेवा, कारण त्यांना विकासाच्या कामासाठी जमीन दिली म्हटल्यानंतर विकासाचे जे फायदे होतात ते फायदे ज्याच्या जमिनीतून तो रस्ता गेला त्याला व्हायला पाहिजे ना का? मग त्याच टोलमध्ये तुम्ही हिस्सा का ठेवत नाही? या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीसने मला द्यावं.
सर, संसदेच्या मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळेस सरकारने एक उत्तर दिलं होतं. ते उत्तर असं आहे, प्रश्न विचारला गेला होता सरकारला की एकूण देशामध्येच किती जमिनीचं म्हणजेच भूसंपादन झालेलं आहे, किती जमीन अधिग्रहित झालेली आहे आणि कोणत्या कोणत्या राज्यात किती किती झालेली आहे.
हो,
त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य महाराष्ट्र निघालं की ज्या राज्यामध्ये सर्वाधिक भूसंपादन झालेलं आहे आणि त्यातलं बहुतेक भूसंपादन हे रस्त्यांसाठी झालेलं आहे. सर, जर का शेत जमिनी अशा जात गेल्या, आधीच छोटं मोठं शहर म्हणू नका, प्रत्येक ठिकाणी लेआउट्स मध्ये शेत जमिनी गेलेल्या आहेत आणि त्यानंतर जर का अशा जर का महामार्गांसाठी शेत जमिनी गेल्या तर मग शेतीचं काय, शेतकऱ्यांचं काय, हा प्रश्न फार मोठा आहे. का शेत जमीन अशी इतकी रस्त्यांवरती जाणे, किती रस्ते बांधले गेले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये चार महामार्ग चाललेले आहेत, काय त्या जिल्ह्याची अवस्था आहे, असं कोणतं डेव्हलपमेंट झालेलं आहे, हे सरकार गृहीत धरत नाही किंवा लक्षात घेत नाही का? की केलेल्या कामातून आपल्याला काय फायदा होतो त्याचा अनालिसिस किंवा रिव्ह्यू घेत नाही का? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात देशात सर्वात जास्त शेत जमिनीचं भूसंपादन महाराष्ट्रात झालंय आधीच. सर
निश्चितच तुम्ही म्हणताय तो मुद्दा एकदम बरोबर आहे. तुमच्या मुद्द्याला मी अजून जोडून जरा पुढे अधिक माहिती सांगतो.
हो हो
लोकसभेमध्ये केंद्र सरकारने जी माहिती दिली त्यामध्ये देशामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये पिकाखालची जमीन इतर कामासाठी वापरली गेली ती सहा लाख शेहेचाळीस हजार हेक्टर आणि त्यातली तीन लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन महाराष्ट्रातली कमी झाली.
म्हणजे एकूण देशातली निम्मी.
म्हणजे देशामध्ये हा लागवडीखालची जी काही जमीन कमी झाली ती त्यातली निम्मी एकट्या महाराष्ट्रातली कमी झाली. इतक्या वेगानं महाराष्ट्रातले जमीन ही बिगर शेती कामासाठी वापरायला जायला लागलंय. महाराष्ट्र एक कृषीप्रधान राज्य आहे. खरं तर राज्यकर्त्यांना याचं काहीतरी वाटलं पाहिजे. पण हे कशासाठी? पण एवढे रस्ते बांधून ठेवलेत. आज त्यांनी समृद्धीचा लेखाजोखा सांगावा, समृद्धीमुळे विकासाला चालना मिळाली असं म्हणतात. समृद्धी बांधून दोन वर्ष झाली. मी अनेक वेळा समृद्धीवरून प्रवास करतो. अहो साधा चहा मिळत नाही हो. समृ एक सुद्धा साधा चहाचं खोकं सुद्धा नाही. म्हणजे का नाही? याचा अर्थ जिथं जिथं बाहेर पडायला ऍक्सेस दिलाय त्या ठिकाणी सुद्धा वर्दळ इतकी कमी आहे, वाहतूक इतकी कमी आहे की तिथं एखाद्या टपरीवाल्याला सुद्धा वाटत नाही की चहाचा खोकं चालू करावं, कारण त्याचा धंदाच होत नाही. मग दोन वर्ष झालं समृद्धी महामार्गावर काही धंदा होत नाही, काही तिथं फूड मॉल तयार होत नाही, तिथं काही पेट्रोल पंप चालत नाहीत. आणि मग ह्या रस्त्याची अवस्था ही तशीच व्हायला व्हायला वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट, आज तुमच्या माहितीसाठी अजून एक भर टाकतो की कोल्हापूर पासून नागपूर पर्यंत जात असताना हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याच्यावर साठ किलोमीटरला एक टोल आहे. त्या टोलमध्ये राष्ट्र मी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारलं की यातून उत्पन्न तुम्हाला किती अपेक्षित आहे. त्यांनी मला सांगितलं की प्रत्येक टोल मधून किमान आम्हाला चाळीस लाख रुपये दररोज टोल वसुली झाली पाहिजे तरच हा रस्ता आम्हाला परवडतो. मग मी दुसरा प्रश्न विचारला की आता वसुली किती होते, तर त्यांनी सांगितलं की आठ ते नऊ लाख रुपये दररोज फक्त टोल वसुली होते. म्हणजे क्षमतेच्या केवळ पंचवीस टक्के आता प्रचलित रस्ता चालू असताना राज्य सरकारनं नवीन रस्ता करायचा आणि त्यासाठी सत्तावीस हजार एकर जमीन जमिनीचं पार वाटोळं करून टाकायचं, याची गरजच काय?
राजू शेट्टी सर, मला पुन्हा एक प्रश्न विचारायचा आहे की राज्य मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीमध्ये तुमच्या जिल्ह्यातले जे दोन मंत्री आहेत, प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ, यांनी चिंता व्यक्त केली, विरोध केलेला नाही, मी पुन्हा सांगतो ऑन रेकॉर्ड, त्यांनी चिंता व्यक्त केली की शेतकरी हे शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आहे, आता जर का भूसंपादन हाती घेतलं तर पुढच्या वेळेस आमचं निवडून येणं कठीण आहे किंवा अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा आपल्याला फटका बसू शकतो.
विरोध करण्याची हिंमतच नाही त्यांची.
म्हणून मग बातम्या यायला लागल्या की कोल्हापूर जिल्ह्याला वळसा घालून हा शक्तिपीठ महामार्ग जाईल, जेणेकरून राजू शेट्टी आणि इतर शेतकरी कोल्हापूर पट्ट्यातले विरोध करणार नाहीत.
फक्त कोल्हापूर जिल्ह्याचा किंवा सांगली जिल्ह्याचा मुद्दा नाही आहे, सगळ्या आज लातूरमध्ये आंदोलन चालू आहे. लातूरच्या शेतकऱ्यांचा आत्ताच मला फोन आलेला होता, त्या ठिकाणी त्यांच्यावर दडपशाही केलेली आहे. उद्या मी जाणार आहे त्या बाजूला, मी उद्या लातूर आणि धाराशिवला भेट देणार आहे. तिथले शेतकरी निकरानं लढतायत. आज काही शेतकरी लाठी हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. जर या शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे तर मग ते जखमी का होत आहेत, डोकी का फोडून घेत आहेत, आत्मदहन करण्याचा का प्रयत्न करतायत? बार्शीला तर शेतकऱ्यांनी अक्षरशः त्या उपविभागीय अधिकाऱ्यासमोर दंडवत घातलं. हो, दंडवत, लाज वाटली पाहिजे ना. दंडवत घातला आणि सांगितलं, बाबा रे तू सरकारी माणूस आहेस, आम्हाला वाचव, आम्ही तुझे पाय धरतो, गुडघे टेकून पाय धरले. अजून सुद्धा जर का यांना पाजर फुटणार नसेल तर यांना आता पायातलं कोल्हापुरी पायतान काढून हाणलं पाहिजे, त्याशिवाय ही आता नीट होणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो, राजू शेट्टी यांचा कन्सर्न नेमका काय? शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणे आहे की नाही? शेत जमिनी चालल्या शेतकऱ्यांच्या कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यामध्ये कमाल जमीन धारणा कमी आहे, कारण एकतर बागायती शेती आहे, ऊस उत्पादक शेतकरी जास्त मोठ्या प्रमाणात आहेत ज्यांच्या भूसंपादनात शेती जाईल, ते साहजिकच विरोध करतील. पण मग पुढे कोरडवाहू पट्ट्यामध्ये आधी असलेला विरोध हा हळूहळू मावळतो असा अनुभव सरकारच्या लेखी आहे. समृद्धीच्या वेळेसही तेच झालं. म्हणून हा जो तुमचा विरोध आहे हा शेवटपर्यंत टिकेल का?
हा विरोध निव्वळ शेतकरी नेता म्हणून मी करत नाही, लक्षात ठेवा.
हम्म.
एक या महाराष्ट्राचा जबाबदार माणूस म्हणून मी या गोष्टीला विरोध करतोय. याचं कारण महाराष्ट्राला हा रस्ता न परवडणारा आहे. नव्वद वर्षे टोल देऊन या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची लूट होणार आहे. कारण नसताना एक रस्ता असताना दुसरा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे लोक खाजगीत सांगतात की हे लोक आमचाही सत्यानाश करणार आहेत, कारण समांतर रस्ता झाला तर आमचं उत्पन्न अजून कमी होणार आहे, आमचं घातलेलं भांडवल निघणार नाही, असं कुजबूज राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी सांगतात. एकदा गडकरी साहेबांना खाजगीत भेटून विचारा त्यांचं मत काय आहे. गडक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण
अहो, मला एक अधिकारी असं म्हणाला, तो आधीचा महामार्ग आहे ना आशिष, तो नितीन गडकरींनी बांधलाय, त्यांचं ते श्रेय आहे.
हो म्हणून देवेंद्र फडणवीसना दुसरा बांधायचा आहे का मग?
आता देवेंद्र फडणवीसांना महामार्ग बांधायचा तुम्ही विसरताय.
म्हणून देवेंद्र फडणवीसना दुसरा बांधायचा आहे का? कारण मी गडकरींना एकदा विचारलं, गडकरी साहेब तुम्हाला तुम्ही देशभरामध्ये रस्ते बांधले, तुम्हाला सहा पदरी रस्ता बांधायला एका किलोमीटरला खर्च किती येतो? कसलाही विचार न करता सहजगत्या ते बोलले मला पस्तीस कोटी रुपये एक किलोमीटर रस्ता बांधायला येतो. आणि समृद्धी महामार्गाचा जर डीपीआर बघितला तर एकशे सात कोटीला एक किलोमीटर हा रस्ता पडायला लागलाय या क्षणाला. परत त्याचं सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर तो एकशे पन्नास कोटी व्हायला वेळ लागणार नाही. म्हणजे किती तफावत आहे. म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणातले लोक साधू संत आहेत असं अजिबात मी म्हणत नाही. ते काय वाराणसीला काशीला जाऊन गंगा स्नान करून पवित्र होऊन आलेले नाहीत, पण तरी सुद्धा ते पस्तीस कोटीला एक किलोमीटर रस्ता बांधतात आणि हे बहादर निघालेले आहेत एकशे सात कोटीला एक किलोमीटर रस्ता बांधायला. मग मला सांगा की हा रस्ता बांधण्यामध्ये फायदा कुणाचा आहे? आणि हा सारा पैसा रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना टोलच्या रूपानं परत द्यायचा आहे. हा काय सरकारच्या खर्चातून रस्ता होत नाही. महापुरामुळं कराड, सांगली, इचलकरंजी आणि कोल्हापूर, अहो कोल्हापूरला तुम्ही बऱ्याच वेळा आलाय, हा रस्ता जर झाला आणि पट्टण कोडोली ते माणगाव हा जर पूल जायला शक्तिपीठाचा झाला तर कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये महापूर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे अर्ध कोल्हापूर पाण्यामध्ये जाईल, सांगली पाण्यामध्ये जाईल. मग एवढं करून यांना काय मिळवायचं आहे? तिकडं सिंधुदुर्गमध्ये पार आंबोली आणि तिथलं जे काही पर्यटन स्थळ आहे त्यांचं पार वाटोळं होऊन जाईल. हत्तीचा वास तिथं आहे, हत्ती गव्या गव्यांना आपलं क्षेत्र सोडून जावं लागणार आहे. हे कशासाठी? तर कुणातरी एकाला एकाच ड्रीम प्रोजेक्ट आहे म्हणून. अरे बाबा, तुझा ड्रीम साध्य होण्यासाठी आमचं वाटोळं करू नको. आमचे नेते शरद जोशी सांगायचे, आमचा विकासाला विरोध नाही, पण आमची थडगी बांधून त्याच्यावर विकासाचे मनोरे बांधू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
Yes sir. Raju Shetti sir, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली त्याबद्दल मी लोकमतच्या वतीनं तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.